कन्या शाळेची हेरवाडची वार्षिक तपासणी संपन्न. विविध स्पर्धेतील मुलींचं कौतुक.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
विविध स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक स्पर्धा व गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर असलेल्या जिल्हा परिषद कोल्हापूरची कन्या विद्या मंदिर हेरवाडची शाळेची वार्षिक तपासणी पार पडली.
गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांच्या नेतृत्वाखालील तपासणी पथकाने बौद्धिक, शारीरिक इत्यादी अंगभूत बाबींची तपासणी करण्यात आली. शाळेने राबवलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक करून प्रोत्साहन दिलं. काव्यरसिका हस्तपुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. हॅकॅथॉन स्पर्धेतील विजेत्या मुलींचं कौतुक करण्यात आलं. या तपासणी पथकात केंद्र प्रमुख संजय निकम, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, मुख्याध्यापक दत्ता कमते, रवींद्र सिदनाळे, दिलीप शिरडोणे, सहदेव माळी, काका पुजारी, चंद्रकांत कांबळे, शिवाजी ठोंबरे यांचा समावेश होता. मुख्याध्यापक सुभाष तराळ यांनी सर्वांचं स्वागत करून शाळेविषयी माहिती दिली. यावेळी बाबालाल बांदार, सतीश येळगुडे, गीता ढवळे, बाळू यादव, अर्चना पाटील, सरिता पाटील, धनश्री होनमाने यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.